Hello everyone, once again welcome back to my channel. मी अस्मिता आणि आज आपण आपला टॉपिक कंटिन्यू करणार आहोत, 10वी नंतर पुढे काय. तर पार्ट 1मध्ये आपण कव्हर केलं की 11वी आणि 12वीमध्ये तुमच्याकडे कुठले कोर्सेस अवेलेबल आहे आणि काय करिअर ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत. तर आता आपण सेकंड जो आपला होता Diploma and ITI, second and third, ते टॉपिक आपण आता या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओसुद्धा नक्की शेवटपर्यंत बघा. जर पार्ट 1 तुम्ही बघितला नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याची लिंक मी शेअर करते, पार्ट 1सुद्धा तुम्ही नक्की बघा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिले आहे तुमचं ITI. ITI म्हणजे काय, तर इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. तर हा जो कोर्स असतो हा कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला करता येतो. 6 महिने ते 2 वर्ष हा कालावधी लागतो हा कोर्स कंप्लीट करण्याकरता. आता कोण करू शकतं हा कोर्स? तर 10वीनंतर हा कोर्स करता येतो. ज्यांना कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये पटकन नोकरी मिळवायची आहे त्यांनी ITI हा कोर्स सिलेक्ट करू शकता. तर ITIमध्ये तुम्हाला फिटर, वेल्डर, प्लंबर, इलेक्ट्रिशियन ह्यासारखे स्ट्रीम्स अवेलेबल आहेत. आणि या ITI करण्यामध्ये तुम्हाला फायदे काय आहे, तर कोर्स करण्याकरता कमीत कमी वेळ लागतो, कमीत कमी खर्च लागतो. परत तुम्हाला गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट सेक्टर दोन्हीमध्ये जॉब्स काय अवेलेबल आहे. गव्हर्मेंटमध्ये तुम्हाला रेल्वे, MSEB, त्यानंतर SSC, PWD, army, navy अशा ठिकाणी जॉब्स अवेलेबल असतात. तर थर्ड होता आपला Diploma. तर Diploma इंजिनिअरिंगला पॉलिटेक्निक असं सुद्धा म्हणतात. तर हा जो कोर्स आहे हा 3 वर्षांचा पूर्ण कोर्स आहे. तर 10वीनंतर ज्यांना 11वी 12वी करून एंट्रन्ससाठी प्रिपरेशन नाही करायची आहे, 12thनंतर CET नीटची एंट्रन्स दिल्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेता येते. बट जर तुम्ही Diploma इंजिनिअरिंग केलं 3 वर्षामध्ये तर तुम्हाला डायरेक्ट इंजिनिअरिंगच्या डिग्रीला डायरेक्ट इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला ॲडमिशन घेता येते, मीन्स बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगला. तर मग ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला electrical, mechanical, automobile, computer, IT ह्यासारखे स्ट्रीम्स अवेलेबल आहेत. तर काय फायदे आहेत Diploma चूज करण्याचे? तर सगळ्यात मोठा बेनिफिट तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळते. दुसरा म्हणजे तुम्हाला यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रायव्हेट जॉब्स अवेलेबल आहे. त्यानंतर कमीत कमी वेळामध्ये तुम्ही एक Diploma घेऊन गव्हर्मेंट जॉबसुद्धा करू शकता. तर दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? तर नक्कीच Diploma करण्याकरता तुम्हाला खर्च थोडा जास्त लागतो ॲज कम्पेअर टू ITI आणि वेळही 3 वर्षांचा लागतो. जर तुमचं ठरलं असेल की तुम्हाला पटकन नोकरी हवी असेल, तेही कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी खर्चामध्ये, तर तुम्ही ITIसाठी नक्कीच जाऊ शकता. आणि जर तुम्हाला एक म्हणजे इंजिनियर व्हायचं आहे मोठ्या कंपन्यांमध्ये, गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेटमध्ये, मोठ्या कंपन्यांमध्ये चांगल्या पदावरती जर जॉब करायचा आहे तर तुम्ही Diploma इंजिनिअरिंग करून, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग करून नक्कीच प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जॉब मिळवू शकता. तर हा झाला दोघींमधला डिफरन्स. तर दोन्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 व्हिडिओ हे तुम्ही दोन्ही नीट केअरफुली बघा, नीट विचार करा आणि मगच तुमचा जो करिअर ऑप्शन आहे तो सिलेक्ट करा. आणि तुम्ही नक्की काय चूज केलं हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.